ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
सावंतवाडी ST बस स्थानकाची दुरावस्था झाली असून अवकाळी पावसामुळे प्रवाशांना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत आहे. स्थानकावरती चिखल, गळती असल्यानं प्रवाशांमध्ये नाराजी आहे. अत्याधुनिक दर्जाचं बस स्थानक बांधण्यापूर्वी सध्याच्या समस्यांवरती तातडीने उपाययोजना करण्याची मागणी प्रवासी करत आहेत. पाहूयात.
माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी सावंतवाडी बस स्थानक आधुनिक दर्जाचं बनवण्याचा मानस व्यक्त केला. यापूर्वी बस स्थानकाच्या आधुनिकीकरणासाठी त्यांनी प्रयत्न केलेत. त्याचं भूमिपूजन झालं असून यातील यांत्रिक विभागाचं काम होऊन इमारतही उभी राहिली. मात्र तांत्रिक अडचणींमुळे ST बस स्थानकाचा निधी परत गेला. आता बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर नवीन बस स्थानक उभारण्यात येणार असल्याचं केसरकर यांनी म्हटलंय. मात्र सध्या बस स्थानकावर मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत. प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आधुनिक दर्जाच्या बस स्थानक बांधण्यापूर्वी या अडचणी दूर करण्यासाठी तातडीनं पावलं उचलावीत अशी मागणी प्रवासी वर्गातून केली जाते.
सावंतवाडी बस स्थानकाची आपण परिस्थिती पाहिली, काही ठिकाणी आपल्याला दुरावस्था दिसून येते. आपण जिथे उभे आहोत तिथे बस स्थानकाच्या आगार प्रमुखांकडनं तात्पुरती डागडुजी या ठिकाणी करण्यात आली. जे खड्डे पडले होते पावसामध्ये ते बुजवण्यात आले, मात्र पुन्हा एकदा पावसात ते खड्डे पडताना दिसतात. याचा त्रास प्रवाशांना होताना दिसतोय. माझ्या मागच्या बाजूला जी तुम्ही बिल्डिंग पाहता ही बिल्डिंग बरीच जुनी झालेली आहे. ज्यावेळी या बस स्थानकाचा आधुनिकीकरण करण्यासाठी प्रस्ताव ठेवला गेला होता त्यावेळी इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून हा प्रस्ताव ठेवला गेला होता. मात्र मधल्या काळात काही तांत्रिक अडचणीमुळे हा जो निधी आहे तो माघारी गेला आणि बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं. गेल्या अनेक वर्षांपासून ही बिल्डिंग मात्र तशीच राहिलेली आहे. पण याच ठिकाणी असणारी जी यांत्रिक कामगारांसाठीची जी बिल्डिंग आहे ती आपल्याला समोर त्या ठिकाणी पाहायला मिळते. तिथे पूर्णपणे STचं काम केलं जातं, यंत्र कामगार तिथे काम करतात. ती बिल्डिंग नव्यानं उभारली गेली, त्यावेळी भूमिपूजन झाल्यानंतर ती बिल्डिंग पूर्ण होऊन तिथे आज आगार प्रमुख असतील, STचे अन्य अधिकारी असतील, ते तिथे कामकाज पाहतायत, बघतायत. मात्र या स्थानकात असणारे स्थानक प्रमुख असतील, नियंत्रक असतील, त्याचबरोबर हिरकणी कक्ष असेल किंवा पोलीस चौकी असेल, ह्या ज्या सगळ्या मंडळींना बसण्यासाठीची जी दुरावस्था आहे ती प्रामुख्याने या ठिकाणी दिसते. जे प्रवासी ग्रामीण भागातनं इथे येतात, या स्थानकावर येतात, तसेच लांब लांबवरनं प्रवासी जे आहेत ते सावंतवाडीमध्ये येत असतात. पर्यटन स्थळ असणाऱ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा येतात तेव्हा आवर्जून या सावंतवाडी बसस्थानकावर येतात आणि त्यावेळी काही दुरावस्थेला त्यांना सामोरं जावं लागतं. सद्यस्थितीत या बसस्थानकाची BOT तत्वावर उभारणी करणार असल्याची घोषणा जी आहे ती इथले स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी केली आहे. मात्र काहीसा विलंब याला होत असल्यामुळं तात्पुरत्या स्वरूपात जी इथे परिस्थिती आहे ती सुधारणा यावी अशा पद्धतीची मागणी जी आहे ती प्रवाशांमधनं होते.
जे काही त्रास इथे सहन करावे लागतात, ज्या समस्या आहेत त्यावर तात्काळ उपाययोजना कराव्यात आणि ज्यावेळी BOT तत्वावर ही बिल्डिंग उभारायची असेल त्यावेळी ती उभारावी आणि त्याचा फायदा इथल्या प्रवाशांना होईलच असं म्हणणं जे आहे ते इथल्या प्रवाशांचं आहे. पण सद्यस्थितीत ज्या चिखलातनं किंवा खड्ड्याचं समस्या प्रामुख्याने दिसते किंवा जी दुरावस्था आतमध्ये पाहायला मिळते त्यावर तात्काळ उपाययोजना करावी अशा पद्धतीची जी मागणी आहे, अशा पद्धतीचा जो सूर आहे तो प्रवासी असतील किंवा इथे काम करणारे कर्मचारी आहेत यांच्याकडनं देखील पाहायला मिळतो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैबावकरसह विनायक गावस, कोकणसाद live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.